लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सुरगाणा तालुक्यातील हेमाडपाडा ग्रामपंचायतीच्या लाचखोर ग्रामसेवकास जिल्हा आणि सत्र न्यायालयानं 1 वर्ष सक्तमजुरीची शिक्षा सुनावली आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहीर बांधकामाचा प्रस्ताव गटविकास अधिकाऱ्याकडे सादर करण्याच्या मोबदल्यात 5,000 रुपयांची लाच स्वीकारताना एसीबीच्या पथकानं आरोपीस रंगेहात पकडलेलं होतं. या प्रकरणी सुरगाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हेमाडपाडा येथील तत्कालीन ग्रामसेवक मनोहर जगन्नाथ हिरे यांना सक्त मजुरीची शिक्षा सुनावण्यात आलेली असून लाचखोर हिरे हे सन 2016मध्ये हेमाडपाडा ग्रामसेवक पदावर कार्यरत होते. त्यावेळेस ही घटना घडलेली होती. तक्रारदार धनंजय भोये यांच्या वडिलांच्या नावे सुरगाणा तालुक्यातील सापडणे मनखेड येथील गट नंबर 66 मध्ये 2 हेक्टर 81 आर शेतजमीन आहे. या शेतजमिनी शासनाच्या महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहीर बांधायची असल्यानं त्यांनी लाचखोर ग्रामसेवक हिरे यांची भेट घेतलेली होती. या भेटीत धनंजय भोये यांचे वडील लक्ष्मण भोये यांच्या नावाची कागदपत्र सादर केली असताना आरोपीनं प्रकरण तयार करून ते मंजुरीसाठी सुरगाणा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे सादर करण्याच्या मोबदल्यात 5,000 रुपयाची लाचेची मागणी केलेली होती. त्यामुळे तक्रारदारांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधलेला होता. एसीबीच्या पथकानं 19 डिसेंबर 2016 रोजी सुरगाणा पंचायत समितीच्या कार्यालयानजीकच्या मानी रोडवर सापळा लावून हॉटेल जय गुरुदेवमध्ये बसलेल्या आरोपी हिरे यास लाच स्वीकारताना रंगेहात पकडलेलं होतं. याबाबत सुरगाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्याचा तपास तत्कालीन निरीक्षक नंदन बगाडे आणि मीरा अदमाने यांनी करून पुराव्यानिशी दोषारोपपत्र न्यायालयात सादर केलेलं होतं. हा खटला जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे न्यायाधीश जीवने यांच्यासमोर चाललेला, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट सुधीर कोतवाल यांनी काम पाहिले. न्यायालयानं फिर्यादी, साक्षीदार आणि पंच यांनी दिलेली साक्ष आणि तपासी अधिकाऱ्यांनी सादर केलेल्या परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे आरोपी हिरे यास भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम सन 1988चे 7 अन्वये दोषी धरून 1 वर्ष सक्त मजुरी आणि 10,000 रुपये तर कलम 13 अन्वये 1 वर्ष सक्त मजुरी आणि 10,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.